नमस्कार, मी Venkatesh Narsingh. तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News चं हे विशेष अपडेट. आज नळेगाव या गावामध्ये जनावरांचा बाजार भरत असतो. मोठ्या संख्येनं या परिसरातील जिल्ह्याभरातील नागरिक, व्यापारी, शेतकरी या ठिकाणी एकत्रित येतात आणि हा व्यवसाय बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी चाललेला आहे. परंतु तुम्ही पाहताय व्यापाऱ्यांना प्रचंड अडचणींचा सामना मागच्या काही दिवसापासून करावा लागत आहे. बरेचसे व्यापारी या बाजारामध्ये जनावरे खरेदी करत नाहीत. त्याचं कारण असं आहे की पोलीस ठिकठिकाणी व्यापाऱ्यांच्या गाड्या पकडत आहेत, जेणेकरून त्यांचा सगळा व्यवसाय या ठिकाणी अडचणीत येत आहे आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा अडचणीत येत आहेत. आपण इथं जे परिसरातील नागरिक आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत. काय नाव आहे दादा आपलं? मोठ्यानं बोलायचं.
माझं नाव आहे माधव नरसिंगराव मुकणर, राहणार कारतळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
बर. हां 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 हां.
आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकरी आम्ही जनावर पाळायचे कशासाठी? बाबा दोन पैसे मिळतील तर आमची म्हैस राहो, बैल राहो, आम्ही लहानाचं मोठं करणार, विकणार.
हम्म, हम्म,
विकायला कुठं जाणार? बाजारमध्येच. बाजारमध्ये गेलं तर पोलीसवाल्याचा त्रास, बाजार बंद, देवाणघेवाण होत नाही, सगळा त्रास आहे.
हम्म, हम्म,
मग आता पशुधन आम्ही पाळायचं कशाला?
हम्म, हम्म.
आमचे दोन पैसे तयार होतील ना, म्हणूनच पाळायचं.
मग आता सध्याची काय परिस्थिती आहे इथं बाजारामध्ये?
सध्या काय बाजारमध्ये पोलीसवाले गाड्या पकडत आहेत, हा बाजारला येऊ देत नाहीत, पैशाची उलाढाल नाही, शेतकऱ्याला पैसे लागतील ना, शेतकऱ्यापेक्षा दुसरं काय विकायला?
हम्म, हम्म,
हा जनावरं मोठे करणं, लहानाचे त्याचे पैसे
हम्म, हम्म, हम्म,
बाजार चालू असलं तर
करणं,
हम्म,
चालू असेल
बाजार चालू असले तर आम्हाला पैसे मिळतील ना. हा आवक जावक पैशाची
हम्म,
आवक जाऊ.
उलाढालच नाही, मग आम्ही करायचं कसं? बाजार बंद आहे, कुणीकडे जा बाजार बंद, रस्त्यानं पोलीसवाले येऊ देत नाहीत. परत Bajrang Dal वाले पकडतात.
Bajrang Dal वाले पकडतात. हा.
Bajrang Dal वाल्यांना चौकशी करा ना, हे पलतू आहेत कोणते आहेत, त्याचं टाका वस्तू आहे त्याला घेऊ द्या, पलतूच्या जनावर पलतूला येऊ द्या.
हम्म,
भंगार वस्तू आहे तर भंगार आपण घरात ठेवतो का? हा वयस्कर जाणार तर त्याला घेऊ द्या, पलतूचे पलतू आम्हाला येऊ द्या. रोड साफ करा, Bajrang Dal वाला आमच्या गाड्या पकडणे, पोलीसवाल्याला आम्हाला त्रास देऊ नये, हे बाजार
हम्म, हम्म.
बाजार चालू राहो.
सुरळीत चालावा अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. आपल्यासोबत दुसरे पण तुम्ही शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
हो, शेतकरी व्यापारी आहे सर, व्यापारी आहे.
व्यापारी आहेत तुम्ही. बरं, मग आता काय कशा पद्धतीच्या अडचणी नेमक्या येत आहेत?
आता हे गाड्या पकडतात साहेब, आता गाड्या पकडतात, Bajrang Dal वाले पकडतात. हा, गाभण आणि खाली जनावर बघावं लागेल का नाही ते ना?
हम्म, हम्म,
हा, ह्याचा व्यवसाय झाला या Bajrang Dal वाल्याचा आणि पोलीसवाल्याचा.
हम्म, हम्म, हम्म. बरं, मग काय करतात पकडल्यानंतर?
एक जण पकडल्यानंतर आम्हाला गोरक्षणमध्ये सगळं दाखवलं तर बी आमच्यापाशी प्रूफ आहे ना त्याचा.
तुम्ही त्यांना कागद वगैरे दाखवले? हा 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 हा.
हा, बाजारमधली चिठ्ठी पण आहे त्याची.
हम्म, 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 हम्म,
हा, चिठ्ठी बघायची, गाभण जनावर बघायचे, खाली जनावर असले तर तुम्ही पकडा ना, त्याचं काही नसताना तुम्ही असं करता म्हणता नाही.
हम्म. बरं, आता माझा पुढचा प्रश्न आहे की हे गोरक्षणवाले Bajrang Dal वाले पकडतात असं म्हणतायत, मग म्हशी वगैरे पण असले तरी पकडतात का फक्त गाईलाच पकड?
हां हां, मग गाभण म्हशी असल्या तर बी पकडाले तुम्ही, गाईला पकडा की तुम्ही, गाईचं असले तर तुम्ही हे करा, पण गाभण म्हशीला काय म्हणून पकडता तुम्ही?
हा हा. हम्म, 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 हम्म.
20 दिवस मी गोरक्षणमध्ये होतो साहेब.
हम्म, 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 हम्म.
गाभण म्हशी घेऊन,
गाभण म्हशी घेऊन, गाभण आमच्या म्हशी होत्या.
बर.
असं गाभण म्हशीला काय, पण खाली जनावराला तुम्ही करा की.
हम्म, हम्म.
गाय सापडले तर आम्ही
हां, गायाला ह्याला असलं तर ते साहजिक आहे. तुम्ही गाभण म्हशीला कुठं बैल
हम्म.
चांगल्या बैलाला
चढे, आता हे धंदा कसा करायचा सांगा की तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. मग आता याच्यामुळे बऱ्याच अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागत आहे.
बराच अडचण. आता बाजार बंद, बाजार बंद, कसं करायचं आम्ही? कुठे विकायचे हे जनावरं घेतलेले आम्ही साहेब?
हम्म. बरं, कधीपासून अडचण आता येईल अशी?
असं एक महिना झालं चालू आहे साहेब.
एक महिना 2 महिन्याला चालू आहे हो.
हां, 2 महिन्याच्या जवळ झालं, पण आम्ही एक महिना झाला.
हम्म.
आता हे आणलेले जनावर आम्ही काय करायचं? का आणून तुमच्या ह्याच्या पैसे सोडायचे का आम्ही?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, कोण आम्हाला न्याय कोण देणार हे सांग.
ठीक आहे. तर काय सांगाल, काय नेमकी मागणी कराल तुम्ही प्रशासनाकडे?
आमची आता बैल आहे, खाली म्हैस आहे, आम्ही काय करावं?
हम्म. हम्म.
हे काय तयार नाही घ्यायला घेऊ, हे काय गेलं तर कोणीच घ्यायला तयार नाही साहेब.
हम्म, हम्म,
हे आम्हाला एवढं मान्यता आहे सरकारने, एवढं फडणवीस साहेबांनी गाईवर बंदी करावी, पूर्ण बंदी करावी, आम्ही सुद्धा मान्य आहे.
हम्म. हम्म, हम्म.
बरी बैलावर का म्हशीवर असल्या बाकी
हम्म. हम्म.
ह्याचा धंदा झालाय साहेब ते.
जनावरावर काही करू नये, कुठं अडचण येऊ नये, कुठं धराधरी होऊ नये.
हम्म, हम्म,
नाहीतर आज आमच्या शेतकऱ्याची कायच तयार नाही जनावर.
हम्म. हम्म.
आज मला दुनियाची अडचण आहे.
गाडी गाडी धरल्यावर काय म्हणतात पोलीस?
गाडी पोलीस म्हणतात तुम्ही गाडीमध्ये बैल का घातला, म्हैस का घातला गाडीवाल्याला?
हम्म. हम्म,
लगेच ते पोलीसवाले पैसे घेतात
हम्म, हम्म,
परवाना आहे का?
आणि परवाना आहेत का, आणि ते ह्याचे Bajrang
हम्म.
बजरंग
दलवाले आहेत त्यात, ते जनावर घेऊन जातात त्यांनी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
हां, आणि पुन्हा पोलीसवाले आम्हाला पैसे द्या, गाडी सोडत नाहीत, ड्रायव्हरला त्रास, गाडीवाला त्रास. ती गाडी म्हणतो आता आम्ही गाडीमध्ये मालच भरत नाही.
बजरंगवाले पोलीसवाले
हम्म,
हां, बजरंगवाले आणि पोलीसवाले ह्यांचं हीच आहे दोघाचं.
हम्म. त्यांच्याकडे काय बघा, असं जनावर पकडायचं काय लायसन आहे का बजरंग दल?
त्यांच्याकडे काहीच लायसन नाही.
काय नाही का?
टिकुरं ठेवतात त्यांनी, दाब देतात, दारू पिऊन येतात,
हा हा.
महाराज.
हम्म,
हां, काट्या ठेवतात गाडीत.
हम्म, हम्म,
ते ड्रायव्हर जर उभा केलं, जर बोलणार गेले त्याला आधी चार मारतात, व्यापाऱ्याला मारतात, मारले व्यापाऱ्याला मागं.
हम्म, हम्म. ठीक आहे. तर अशा अडचणींचा सामना या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना करावा लागत आहे. Bajrang Dal किंवा अशा पद्धतीच्या कोणत्याही संस्थांकडे अधिकृत अशा परवान्या आहेत का नाही हे सुद्धा शासनानं पाहिलं पाहिजे. आणि हे काम पोलिसांचं आहे का Bajrang Dal चं आहे का गोरक्षणाचं आहे हे सुद्धा स्पष्टीकरण शासनानं येणाऱ्या काळामध्ये दिलं पाहिजे. आपण आणखी सुद्धा काही लोकांसोबत चर्चा करू आणि पाहू त्यांचं या ठिकाणी काय म्हणणं आहे. नळेगावच्या या बाजारामध्ये आपण आता आहोत आणि इथं व्यापाऱ्यांसोबत गाडीवाल्यांना पण त्रास होत आहे, जे की जनावरांना ने आण करतात बाजारामध्ये, त्यांना पण अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. आपण त्यांच्याशी बोलूयात. काय दादा नेमका त्रास होतोय तुम्हाला?
नेमकं का आता जनावरांच्या गाड्या धरलेल्या, भाडं करायचं म्हणलं की नको वाटलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
भाडं 500चं आणि द्यायचं 2000, ते कुठले द्यायचे?
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
मग आमचं घरदारच ह्याच्यावर चालायचं. एकतर पाशिंगला पैसे एवढे घालायचे, लेकरं शिकवाव का नाही का मोठ मोठ.
हम्म, हम्म, हम्म. तुमची गाडी धरली का आतापर्यंत कधी?
माझी गाडी धरली नाही, आता पोलीसवाल्याने धरले, 150 घेतले, मग ती व्यापारी दिले नाही, म्हणले आम्ही तुम्हाला 500 भाडं दिले की, मग कशाचे द्यायचे तुम्हाला पैसे?
हम्म. हम्म, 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 काय काय म्हणतात हो, गाडी धरल्यावर काय त्यांचं म्हणणं असतंय?
त्यांचं म्हणणं काय बाबा, एंट्री दे आम्हाला, हा ही जनावर भरू नका, ती जनावर भरू नका, मग धंदा कसा करायचा आम्ही? लेकरं कशाने शिकवायचे?
बरं, मग फक्त मग पोलीसच गाडी पकडतात का दुसरे पण कोणी?
दुसरे बी पकडतात.
हा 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 हा.
हा, आता हे काय आला बाजारात नळेगावच्या, सकाळपासून भवनी नाही ना, येताळा नाश्ता करून आलतो, आता चालू करला जेवायला. काय करा आता इथं बसून बाजारात? चला म्हणलं आता 12:30 1 वाजले, चालू करला. सकाळपासून आता 10 रुपये आले खिशात, कशानं हप्ता भरायचा आहे आणि कसं गाड्या चालवायच्या?
आपल्यासोबत या ठिकाणी बाजारामध्ये व्यापारी आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आता काय सांगाल, कशा पद्धतीने अडचण होत आहे? सगळ्यांनी सांगितले की पोलीस वगैरे पकडत आहेत आणि त्याचबरोबर गोरक्षण असेल किंवा मग Bajrang Dal च्या वतीने पण त्रास दिला जात आहे. कसं पाहता, तुमच्या व्यापारावर कसा परिणाम झाला या सगळ्या गोष्टी?
व्यापारावर परिणामची गोष्ट अशी आहे सर, इथं बाजारात पाय ठेवायला जागा राहत नाही, एवढी गर्दी असते जनावरांची. आज इथं जनावर आल्यात बोटावर मोज इतकी आहे, तरी बी त्याला गिराईक नाही, कोणी विचारायला तयार नाही ना कोणी बघायला तयार नाही जनावराकडे. आणि आम्हाला समजावून जास्त त्रास आहे ती गौरक्षकाचं. गाडी उभा करतात, 112वर फोन लावून पोलीसवाल्याला बोलून घेतात, ही मारहाण केले तोपर्यंत पोलीस येते. पोलीस आली की गाडी धरणार, ड्रायव्हरला किन्नरला घेणार, डायरेक्ट ठाण्याला घेऊन जाणार. मग तिथे गेले की ते ड्रायव्हरला किन्नरला बाहेर काढायचे पैसे लाख 1.5 लाख आणि माल गौशाळेला जाणार. मग तिथं गौशाळेला माल गेलं की आपण जाणार वकिलापाशी, वकिलातून कोर्टात गेलो की नंतर तिथं काय आहे, आपण समजा आता कोर्टात की जाऊन बेल ऑर्डर आणली की हे त्याच्यावर याने इष्टी आणायचं काम करतात लगेच घंट्याभरमध्ये. त्यांचं वकील तिथं बसलेला आहे गौशाळावाल्याचं. आम्हाला बेल ऑर्डर भेटली की यांनी यांचं इष्टे लगेच त्या जनावरावर. आज 6 महिने झालं, 3 महिने झाला आमच्या भाच्याचा मालमध्ये आहे, 10 म्हशी होत्या. म्हशीला तर धरायचं काही कारण नाही. तुम्ही ठीक आहे, गायवर बंदी आणा, ठेवा त्याला त्याच्यावर बंदी, बैलाला मोकळं सोडा ना, बैलाचा काय विषय. ह्या गोष्टी असा त्रास आहे आम्हाला.
म्हणजे गाईच्या व्यतिरिक्त सगळ्याच जनावरांना असा त्रास दिला जातोय.
गाईचं तर नाव आहे फक्त हो यांना गौरक्षकासाठी, बाकीचं काम त्यांनी ही म्हैस बी धरणार आहेत, गोरे बी धरणार आहेत, बैल बी धरणार आहेत, हलगटाची गाडी सोडणार, काही बी सोडणार त्यांनी.
आता हे सगळीकडे चालू आहे का जिल्हाभरामध्ये असं?
पूर्ण महाराष्ट्रभरात चालू आहे, जिल्हाभरात नाही, आपल्या टोटल महाराष्ट्रात चालू आहे.
बरं, मग आता हे आपले व्यापारी काही संघटना वगैरे आहे का?
व्यापारी जी आमची संघटना आहे ती आमच्या आमच्या पुरती मर्यादित आहे. आता कुरेशी समाज आमचा आमच्या आमच्या पुरती मर्यादित संघटना आहे आमची.
पण त्रास सगळ्यांनाच होतो.
त्रास सारायलाच आहे, व्यापाऱ्याला त्रास आहे, गाडीवाल्याला त्रास आहे, कुणबीला त्रास आहे, साराला त्रास आहे, शेतकऱ्याला तर सारून जास्त त्रास आहे.
आता काय मागणी आहे आपली सरकारकडे?
आता सरकारने ही तुम्ही गायवर बंदी ठेवा कायम, आम्हाला त्याचं काही घेणं नाही. परंतु बाकीचं जी माल आहे, गोरा आहे, म्हैस आहे, भाकड, बैल आहे, दात पडल्याला, शिंग मोडल्याला, कामाला नाही चालणारा, ह्या जनावराला शासनाने बंदी लावणे.
मागणी आहे सर की आम्हाला की बाजारमध्ये हर समाजचे माल धन जे शेतकरी, व्यापारी, गरीब गोर तक ते सगळे माल आणते इथं. गाडी मालक, चालक, टेम्पो, वाहन, हॉटेल हे सगळे लोक परेशान आहेत. अरे Bajrang Dal वाले व्यापारी कोण माल घेतला वाटामध्ये अडवतात, लाख 2 लाख रुपये मागतात, पोलीसवाल्या म्हणून मांडोली करून घेतात. मग ते ठाण्यामध्ये गेलं तर फक्त ते केस म्हणजे FR फक्त ते खुरीशी म्हणजे व्यापारीच्यावर दाखल करते आणि ते माल धरणार त्याला मोकळे सोडते. जे मोठं चोर आहे त्याला सरकार तिचा महाग आहे. व्यापाऱ्याला, शेतकऱ्याला त्रास आहे आणि एवढा त्रास आहे की एकदम आता असला टेम आला की लोक करून का खाव. आता हे जे इतके शेतकरी आता रोड उतरले आणि आमच्या खुरीशी समाजा मागं शेतकरी महाग आहेत आणि हे सगळ्यात जास्त शेतकरी आता आज गाई आले, बैल, कुणी व्यापारी विचारत आणि कुठला व्यापारी घ्यायला तयार नाही. आणि माल जे आहे इथलं ते जिथलं ते उभारलेलं आहे सध्या. आणि काय लोकांना लय अपाट त्रास झाला आणि ह्याच्यामुळे की आता असली आली कशी आता फिला म्हणजे शेतकरी आणि मग Muslim खाटीक आणि मग तमाम जे लोक आहेत सध्या रोडला उतरलेले आहेत आता. हां.
ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहता हे महाराष्ट्र जीवन न्यूजचं अपडेट. आपण या परिसरामध्ये फिरलोत आणि शेतकऱ्यांसोबत, व्यापाऱ्यांसोबत, इथे जे गाडी वगैरे चालवतात त्या सगळ्यांसोबत आपण इथं चर्चा केलेली आहे. यांनी आपल्याला इथं सांगितलं की याचा परिणाम फक्त एखाद्या वर्गावर किंवा एखाद्या जाती धर्मावर होत नसून समस्त शेतकऱ्यांवर याचा परिणाम होत आहे. शेतकऱ्यांना सुद्धा आपापली जनावरं विकायला अडचण होत आहे. जरी काही संघटनेचे लोक एखाद्या समाजाला, Muslim समाजाला टार्गेट करून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तरी त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की याचा अडचण, याचा त्रास सगळ्याच लोकांना होत आहे. इथं लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यांनाच व्यापार करण्याचा, राहण्याचा अधिकार आहे. गाडीवाल्यांना आपला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. या परिसरातील नागरिकांना आपापलं पोटपाणी भागवण्याचा अधिकार आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी आणि Bajrang Dal असेल किंवा गौरक्षणवाले काही लोक असतील यांनी याचा गलत वापर न करता शासनाच्या नियमाप्रमाणे पुढे जात आणि अगदी कायद्यामध्ये राहून हे काम केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जरी फक्त गायी आणि गायीच्या विक्रीवर किंवा त्यांच्या ह्याच्यावर जरी बंदी असली, गोहत्येवर जरी बंदी असली तरी इतर जनावरांना सुद्धा इथं मोठ्या प्रमाणामध्ये त्रास दिलेला जात आहे. म्हशी असतील, बैल असतील, दुसऱ्या पण जनावरं, तर त्यांचेसुद्धा गाड्या पकडतात आणि गोरक्षणवाले घेऊन जातात. पोलीस त्यांच्याकडून पैसे मागतात, कोर्टाच्या त्यांना येरझाऱ्या कराव्या लागतात. अशा परिस्थितीमध्ये सगळेच लोक इथं त्रस्त आहेत. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांनी याकडं पाहिलं पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. ही बाब फक्त Latur किंवा नळेगावपुरती नसून सबंध महाराष्ट्रामध्ये अशीच परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे महाराष्ट्र शासन कसं पाहतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी Venkatesh Narsinghe, Maharashtra Jivan News साठी नळेगाव, Latur.